शेतकरी बांधवांनो, तर ई पीक पाहणी आजपासून आता सुरू झालेली आहे. तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्याचप्रमाणे ई पीक पाहणीचे नवीन व्हर्जन इथं आलेलं आहे, ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ई पीक पाहणी दोन हजार पंचवीस आणि सव्वीस, तर त्यामध्ये खरीप ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकांचा समावेश आहे. तुम्ही ज्याचा पीक विमा काढलेला आहे त्याचे तुम्हाला आता पेरे चढवायचे आहे, जेणेकरून भरपाईची रक्कम, अतिवृष्टी, गारपीट व जे काही पीक विमा आहे ते तुम्हाला इथं मिळेल. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला कोणत्याच प्रकारची भरपाई इथं मिळणार नाही, पीक विमा मिळणार नाही, जे की पी एम किसान, नमो शेतकरी अशा योजनेचा लाभ तुम्हाला इथं मिळणार नाही. त्याचप्रमाणे महाडीबीटी वरती जेवढ्या काही योजना राबवल्या जातात ते त्या कोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला आता मिळणार नाही. त्याचप्रमाणे खरेदी विक्रीसाठी तुम्हाला इथं अडचण येणार आहे, तर त्यासाठी सर्वांना ई पीक पाहणी करणे इथं आवश्यक आहे. तर भरपूर जणांचे कमेंट्स येतात की आम्हाला सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर, शेततळे, नाला, नदी चढवायचे आहे, तर ते कशा पद्धतीने चढवायचे आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube channel video upload केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की चुकीच्या पद्धतीने ते जे त्यांच्या सातबाऱ्यावर विहीर चढलेली आहे, तर बरेच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहीर नाही परंतु विहीर आलेली आहे, कोणाच्या बोरवेल नाही पण बोरवेल आलेला आहे, तर ते कशा पद्धतीने काढायचं आहे तर त्यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता ई पीक पाहणी सुरू झाली, तर नवीन व्हर्जन जे काही अप्लिकेशन इथं आलेले आहे ई पीक पाहणीचं ते तुम्हाला प्ले स्टोअरला अवेलेबल होऊन जाईल. जे की प्ले स्टोअरला इथं अप्लिकेशन आहे ते तर तुम्हाला four point zero point zero जे काही लेटेस्ट जे काही ई पीक पाहणीचं व्हर्जन इथं आलेलं आहे, तर ज्यांना कोणाला डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला आता पेरे चढवायचे आहे, ज्यांना कोणाला बोरवेल विहीर चढवायचे असेल तर तुम्ही ई पीक पाहणीच्या माध्यमातून चढवू शकता. त्यानंतर झाडं वगैरे जर चढवायचे असेल ते सुद्धा तुम्हाला आता चढवता येणार आहे. त्यानंतर सर्व ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला पीक विम्याचा एक रुपया इथं मिळणार नाही. जे की सरकारी योजना इथं राबवण्यात येते त्या कोणत्याही योजनेचा लाभ इथं तुम्हाला मिळणार नाही आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे इथं आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या मालाला खरेदी विक्रीसाठी अडचण येईल. जर तुमची शेती वगैरे जर विकायची असेल त्यामध्ये तुम्हाला इथं त्रुटी आढळून येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी व तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नाही तर तुमचं शेत इथं पडीत दाखवणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे, तर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही. सर्वप्रथम जे काही ई पीक पाहणी करता तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून ई पीक पाहणी करायचं आहे. तर ई पीक पाहणी आता करता वेळेस जे की तुम्हाला आता एक ऑगस्टपासून जे की ई पीक पाहणी इथं सुरू झालेली आहे, त्यानंतर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की ॲप्लिकेशन इथं डाउनलोड होत नाही आहे, तर ॲप्लिकेशन कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कशा पद्धतीने ही जी ॲप्लिकेशन आहे ते वर्क करते व डाउनलोड करायची आहे. त्यानंतर आता जे की ई पीक पाहणी एक ऑगस्ट पासून दोन हजार पंचवीस तर जे की आता ई पीक पाहणी तर सुरू झालेली आहे. तर आता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पर्यंत तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला ई पीक पाहणीच करता येत नाही, तर तुम्ही व्हिडिओ बघून ई पीक पाहणी स्वतःची स्वतः करून घ्या. ते जर होत नसेल तर तुम्ही सहाय्यकाच्या मदतीने ई पीक पाहणी करू शकता, जे की आपल्या स्तरानुसार जे की इथं सहाय्यक एक निवडलेला आहे, तर एक सहाय्यकाच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहेत, ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत नाही तर अशा शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून मिळते. तर ते सहाय्यकाचे जे की ई पीक पाहणी इथं सुरू होणार आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे की ई पीक पाहणी इथं सुरू होणार आहे, जे की सहाय्यकाची आहे. तुमची ई पीक पाहणी आजपासून इथं सुरू झालेली आहे, जे की चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आजपासून ई पीक पाहणी सुरू झालेली आहे. ती कधी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी येत नाही तर अशा शेतकऱ्यांना पंधरा सप्टेंबर पासून ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई पीक पाहणी सहाय्यकाच्या मदतीने करता येणार आहे. पण त्यांनी सांगितलेलं आहे जे की आपण आज सकाळीच व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये सांगितले आहे की सहाय्यकाच्या वर अवलंबून राहू नका, तुम्ही स्वतःची ई पीक पाहणी स्वतः करा. तर आता ज्या शेतकऱ्यांना येतच नाही, ज्यांचे राहिलेले आहेत ते सहाय्यक करून देणार आहे, परंतु तुम्ही होता होस तर व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे. डेमो व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायचं आहे, ई पीक पाहणी जर त्यामध्ये जर काही चुकी झाली तर तुम्ही जे आहे अठ्ठेचाळीस तासाच्या तुम्ही तो जो आहे डिलीट करून पुन्हा तुमचे पीक त्यामध्ये ॲड करू शकता. माहिती जर दुरुस्ती करायची असेल तर माहिती सुद्धा दुरुस्ती करू शकता. ही की ई पीक पाहणीबद्दल ते अपडेट आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी आता राहिलेली असेल तर अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यायची सर्व शेतकरी बांधवांनी. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व ई पीक पाहणीचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्ले स्टोअरवरती सुद्धा अपडेट झालेला आहे, तर लगेच डाउनलोड करा. Thank you.